नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. lagnanantarhoilachpremचा आजचा रिव्ह्यू ऐकत आहात, म्हणजेच एकोणीस जानेवारीचा रिव्ह्यू. चला मग पटकन सुरुवात करूया आजच्या भागाला. पार्थ आणि काव्याची पतंग एकाच वेळेला कापली जाते तेव्हा काव्या म्हणते, आपण प्रेमात पडलो तेही एकाच वेळेला. ठीक आहे हो देशमुख, मला आणि माझ्या पतंगेला तुमच्या हातनं कटणंसुद्धा पसंत आहे. तेव्हा तिथून पार्थ निघतो तर काव्या लगेच म्हणते, संक्रांतीच्या शुभेच्छा नाही दिल्या तुम्हाला. तर पार्थ म्हणतो, संक्रांतीच्या शुभेच्छा. तेव्हा काव्या म्हणते, काहीच ऐकू नाही आलं. तो परत एकदा बोलतो, संक्रांतीच्या शुभेच्छा. काव्या म्हणते, अजिबात काहीच ऐकू नाही आलं. तेव्हा इतकं मोठ्याने ओरडतो, संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा काव्या तुम्हाला, आता ऐकू आलं? तेव्हा काव्या हसते आणि म्हणते, हो आत्ता ऐकू आलं, अख्ख्या युनिवर्सला ऐकू आलं आता. तर पार्थ म्हणतो, हे बघा काव्या. तो तोंड उघडतो, तितक्यात काव्या पटकन त्याच्या तोंडामध्ये लाडू घालते आणि म्हणते, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तितक्यात तिथे युग येतो आणि त्याला विचारतो, काय रे दादा गोड आहे का लाडू? तर तो रागाने बघतो. तितक्यात युग लगेच तिथून पळून जातो. हे सगळं बघून रम्याला तर खूप राग येतो आणि ती म्हणते, खूप झालं आहे काव्याचं, आता हिचा काहीतरी बंदोबस्त करायलाच लागेल. तर दुसरीकडे बघायला मिळतं की जीवा आणि नंदिनी लाडू बनवायला घेतात आणि नंदिनी डायरेक्ट गरम पाकामध्ये हात घालते, तर तिला चटका बसतो. तर जीवा म्हणतो, अगं असं काय करते, चटका बसेल ना. तर तो तिच्या हातावर फुंकर घालतो. त्यानंतर तो हाताला तूप लावतो नंदिनीच्या आणि म्हणतो, हे बघ या पद्धतीने कर, मी शिकवतो ना तुला, माझा जन्मच झाला आहे तुला शिकवण्यासाठी. तेव्हा नंदिनी पण थोडी स्माईल देते. नंतर तो तिच्या हातावर तिळगुळ ठेवतो, तिला लाडू वळायला लावतो, पण तिला काही जमत नाही. त्यानंतर तो स्वतः करून दाखवतो. लाडू तिच्या हातावर ठेवलेला असतो आणि तो अल्लाद वरून गोल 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 फिरवतो आणि म्हणतो, लाडूला आणि नात्याला फार जोर नाही द्यायचा, तरच त्याला आकार येतो. लाडू तयार होतो. तोच लाडू जीवा नंदिनीला खाऊ घालतो आणि म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आणि इशाऱ्याने विचारतो कसं झालं आहे. तेव्हा नंदिनी पण छान झाला म्हणून सांगते. त्याच वेळेला lagnanantarhoilachprem हे टायटल सॉन्ग त्यांनी प्ले केलेले आहे. तर दुसरीकडे रम्या रूममध्ये येते आणि एवढी चिडचिड करत असते, तर वसुआत्या तिला म्हणतात, अगं रम्या आधी शांत हो, शांत हो, चिडचिड करून काही फायदा नाही. तितक्यात तिला ऑफिसमधून फोन येतो आणि तो विचारतो की पार्थ सर कुठे आहे, कारण मी केव्हाचा फोन ट्राय करतो आहे, घरच्या पण फोनवर केला होता पण घरचाही बंद आहे आणि विक्रम सर पण केव्हाचे फोन ट्राय करत आहे पण पार्थ सर काही फोन उचलत नाही. तेव्हा लगे वसू आत्या म्हणतात की हो नक्की झालं तरी काय, इतका फोन करतोय तेव्हा. तेव्हा तो सांगतो, टॉप ट्वेंटी आर्किटेक्टपैकी पार्थ सरांचं पण नाव सिलेक्ट झाले, त्यासाठीच त्यांना फोन करत होतो. हे ऐकून रम्या खूप खुश होते आणि ती म्हणते, मी लगेच पार्थला सांगते.
म्हणून ती फोन ठेवते. तेव्हा रम्या खूप खुश असते आणि म्हणते, गेल्या वर्षभरामध्ये जेवढे पण प्रोजेक्ट झाले त्याच्यामध्ये मी पण पार्थच्या सोबत होती, तेव्हा पार्थ पण माझं नाव घेईल ना जेव्हा त्याला अवॉर्ड मिळेल तेव्हा. तेव्हा वसू आत्या म्हणतात, हो गं घेईल तो, पण मग त्याच दिवशी जेव्हा त्याला अवॉर्ड मिळेल त्याच दिवशी तो काव्याला पण बाहेर काढेल असा प्लॅन आहे माझ्या डोक्यामध्ये. तेव्हा रम्या म्हणते, सांग सांग पटकन सांग मला काय आहे. तेव्हा वसू आत्या म्हणतात, अगं हो हो शांत हो, आजची संक्रांत तर फिसकटली, पण या काव्यावर मी लवकरच संक्रांत आणणार आहे, तू बघत राहा. तर दुसरीकडे जीवाने पार्सल देण्यासाठी डिलिव्हरी बॉयला बोलवलेलं असतं आणि ते पार्सल पार्थसाठी पाठवलेलं असतं. तितक्यात नंदिनी तिथे येते, ती विचारते की काय पाठवलं आहे. तेव्हा जीवा म्हणतो, माझ्या पार्थ दादासाठी पाठवलं आहे आणि ते आमच्या दोघांमधले सिक्रेट आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, मी अंदाज लावू शकते की नक्की काय पाठवलं असेल. तेव्हा जीवा म्हणतो, काय पाठवलं सांग. ती पण म्हणते, मी कशाला सांगू. तेव्हा जीवा म्हणतो, हां हमारी बिल्ली हमी से म्याव. तर लाडू शिकवल्यामुळे नंदिनी जीवाला thanks म्हणते. तितक्यात जीवा म्हणतो, अजून एक सरप्राईज बाकी आहे. तर नंदिनी म्हणते, काय? तितक्यात लगे चार पाच बायका दाराजवळ येतात. तेव्हा जीवा त्यांना घरात बोलवतो, welcome करतो, पण नंदिनीला याबद्दल काहीच माहीत नसतं. तेव्हा ती विचारते की या बायकांना तुम्ही बोलवलं, मला सांगितलं का नाही? तेव्हा जीवा म्हणतो, माझी आई म्हणते की सवाशीनबाईचं पण हळदी कुंकू झालं पाहिजे म्हणून मी यांना बोलवलं आहे. तर नंदिनी म्हणते, मग वाण वगैरे आणलं का तुम्ही? तेव्हा तो म्हणतो, वाण म्हणजे काय प्रकार आहे? तरी म्हटलं खाल्ली माती, माती खाल्ली नाही तर ते जीवा कसले. मला वाटलं होतं की आजची संक्रांत छान झाली. तितक्यात एक बाई आवाज देते, अगं आम्ही चुकीच्या वेळेत आलोय की काय, असं म्हणून हसता आत ये. तर नंदिनी ऐवजी जीवाच म्हणतो, आले आले. तर इकडे देशमुखांच्या घरी सगळे उत्साहात असतात. रम्याने सांगितलेलं असतं घरामध्ये. मालिनी काकू येतात आणि त्या विचारतात, नेमकं काय झालं, काय चाललंय आरडाओरडा. तेव्हा युग म्हणतो, अगं आपला पार्थ दादा टॉप ट्वेंटीमध्ये आला आहे. तेव्हा मालिनी काकू पण खुश होतात. लगेच त्या म्हणतात, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन राजा. वसू आत्या पण पार्थचं अभिनंदन करतात. तर रम्या पण त्याला कॉंग्रॅच्युलेशन म्हणते आणि मिठी मारणार. तितक्यात पार्थ लगेच तिचा हात हातात धरतो आणि thanks म्हणतो. तितक्यात तिथे काव्या येते आणि त्या बोक्याबरोबर ती बोलत असते, माझ्यासोबत राहून तू पण खूप पुढे चाललाय हां बोकुड्या, असाच पुढे जा. आता टॉप ट्वेंटीमध्ये आला आहे, त्यानंतर टॉप टेनमध्ये, नंतर टॉप वनमध्ये. मला माहिती आहे हे एवढं सोपं नाही आहे, पण माझा बोका पण काही कमी नाही आहे. तेव्हा वसू आत्या म्हणतात, काय मुलगी ही, आपण सगळे इथे पार्थचं अभिनंदन करतोय आणि ही फडतूस बोक्याशी बोलते. तेव्हा पार्थ म्हणतो, त्या माझ्याशीच बोलताय. तेव्हा काव्या म्हणते, सही जवाब, बघ कळतं आपल्या बोक्याला. चला आता सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन करून झालंय, आता आपण करूया असं म्हणत ती पार्थजवळ येते, पार्थसोबत हात मिळवते आणि म्हणते कॉंग्रॅच्युलेशन देशमुख. तेव्हा तो पण thanks म्हणतो आणि ती काही हात सोडत नाही पटकन त्याचा. तेव्हा तो बघत असतो आणि सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर ती त्याला गरकन गोल फिरवते आणि सगळे टाळ्या वाजवतात. सगळे म्हणजे युग आणि मालिनी काकू. मालिनी काकू विचारतात अवॉर्ड शो कधी आहे? तेव्हा युग म्हणतो अगं चार दिवसात. मालिनी काकू म्हणतात मला तर माहिती आहे अवॉर्ड आपल्या पार्थलाच मिळणार. तेव्हा काव्या म्हणते आई तुम्हाला नाही वाटत का माझ्या या बोकुडीचा पायगुण तसा चांगला आहे म्हणून हे टॉप ट्वेंटीमध्ये गेले, थोडं श्रेय माझ्या बोकुडीला पण मिळायला पाहिजे. तर रम्या लगेच म्हणते अगं ए तुझ्या या शंभर रुपयाच्या निर्जीव मांजराला क्रेडिट आणि आमच्या दोघांची मेहनत काही नाही. तेव्हा मालिनी काकू म्हणतात ए रम्या तुझं काय मध्ये, पार्थने मेहनत घेतली म्हणून तो टॉप ट्वेंटीमध्ये आला आहे. तितक्यात आशा पार्सल घेऊन येते आणि पार्थकडे देते. तर त्या पार्सलमध्ये एक चिठ्ठी आणि लाडू पाठवलेले असतात आणि त्याच्यामध्ये अभिनंदन बडे भैया म्हणून पण लिहिलेलं असतं आणि मिस you Deshmukh family. तेव्हा मालिनी काकू म्हणतात बघ पार्थ, म्हणजे सर्वात आधी गोड बातमी आली आणि तुला गोड खाऊ घातलं तुझ्या भावाने, तर तोच लाडू लगेच मालिनी काकू पार्थला खाऊ घालतात. तर दुसरीकडे नंदिनीने सगळ्यांना तिळाचे लाडू दिलेले असतात त्या बायकांना आणि त्याच्यातली एक बाई म्हणते लाडू खूप छान झाले हां नंदिनी, खूप कडक पण नाही आणि खूप नरम पण नाही. तेव्हा नंदिनी म्हणते मला यांनी शिकवलं आहे. तेव्हा त्या बायका म्हणतात खूप नशिबान आहेस हं, एवढे छान लाडू बनवता येतात, असा नवरा मिळाला आहे तुला, आम्हाला तर येत पण नाही. त्यातली एक बाई म्हणते मला येतं हां थोडेफार. एक बाई म्हणते अगं ए तुम्ही ते जोशीने दिलेले तिळगुळ खाल्ले का? तेव्हा जीवा म्हणतो नाही आम्ही तर नाही खाल्ले. तर नंदिनी लगेच त्याच्याकडे रागाने बघते. तो म्हणतो जाऊ दे गं, असं नजरेनेच खुणवतो. तर ती बाई म्हणते अगं सुपारी दिली का लाडू दिले हेच कळत नाही. तर जीवा म्हणतो अगं बाई खरं की काय, जर लाडू खाल्ला तर दाताचे तुकडे पडलेच समजायचं, असं म्हणून सगळ्या हसतात. त्यातलीच एक बाई म्हणते अगं नंदिनी एवढं छान हळदी कुंकवाचा कार्यक्रम अरेंज केला आहे जीवाने, तर हा नवरा असा हातातनं जाऊ देऊ नको बरं का बाई, आमचे नवरे तर काहीच करत नाही आमच्यासाठी. जीवा म्हणतो इतक्या छान गप्पा रंगल्या आहे तर इंदोरी पोहे करू का? तर नंदिनी म्हणते हो हो करा करा. मग लगेच मनातल्या मनात म्हणते तोपर्यंत मला पण चान्स मिळेल काहीतरी वाणाची सोय करायला. त्या बायका म्हणतात नाही नाही अजून घरी जाऊन मला स्वयंपाक पण करायचा आहे, म्हणून आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम आटपून घेऊया. नंतर नंदिनी किचनमध्ये येते आणि जीवा त्या बायकांशी गप्पा मारतो. तर नंदिनी तिच्या आईला फोन करून बघते पण फोन काही लागत नाही.
तेव्हा ती म्हणते, या जीवांनी इतका गोंधळ घालून ठेवला आहे ना. तितके तिचं लक्ष कुकरकडे जातं आणि त्या कुकरवर लिहिलेलं असतं, आता मागचं कपाट उघडून बघ. तर ती कपाट उघडून बघते तर त्यामध्ये काय ठेवलेलं हे काय आपल्याला दाखवलं नाही. तर हा भाग इथेच संपतो. पुढील भागात बघायला मिळतं की काव्या त्या बोक्याबरोबर खेळत असते आणि वसू आत्या आणि रम्या जिन्यातनं उभे राहून तिच्याकडे बघत असतात आणि वसू आत्या म्हणतात, या बोक्याचा बंदोबस्त करावाच लागेल. तर तितक्यात रम्याने कातर आणलेली असते आणि नंतर काव्या इकडे तिकडे शोधते त्या बोक्याला, पण बोका काही कुठे सापडत नाही. आणि नंतर वरून कापूस उडत येतो आणि वरती वसू आत्या आणि रम्या दोघे हसत असतात. तर काव्या जोरात रम्याला आवाज देते, रम्या, फुल चिडलेली असते ती. तर उद्या बघायला खूप मजा येणार हं प्रेक्षकांनो, रम्याची काही खेर नाही आता. तर हा भाग इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटूया lagnanantarhoilachpremच्या पुढच्या रिव्ह्यूमध्ये. तर तुम्हाला माझा आजचा रिव्ह्यू आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Tata, bye and take care.